Kailas Awtade म्हणून एक मराठी माणूस आहे, त्यांनी ना माझ्या दिराला मरणाचं हाणलं. ते बी टामीनं हाणलं काल मरणाचं. आम्ही गेलो धरायला तर आम्हाला बी हाणायला लागले ते. इकडं आल्यावर माझा धीर इकडं आले दवाखान्यात, त्या टायमाला आम्हाला बी मारहाण घरी येऊन करायला लागले. पोलीस पाटील आणि ते नव्हते ते टायमाला त्यांनी आमची शिटिंग काढायला लागले. आणि ज्या टायमाला माझ्या दिराला मारलं त्या टायमाला त्यांनी शिटिंग काढलीच नाही त्यांच्यावाली, फक्त आमची काढायला लागले. आम्ही बोलायला लागलो ते सारे एक झाले ते गावातले.
तुम्हाला घरात घुसून काही तुमच्या गैरवर्तन केलं तुमच्याशी?
मग हा आमच्या घरी येऊन आणि आम्हाला हाणमार करायला लागले ते, वडताड करायला लागले ते घर येऊन.
हं. हं.
आणि म्हणे भिल समाज मग काही उपटू शकत नाही म्हणे कोणी.
तुम्हाला मारहाण केली?
हा, काल आमचे माणसं घरी नसताना इकडे दवाखान्यात घेऊन येलो होते त्या टायमाला.
ओढताण केली तुम्हाला?
हा, ओढताड केली त्यांनी.
आणि कशावर मारलं त्यांनी?
त्यांनी ते मा दीर गेला होता, त्या पुरींला विचारलं माया धीरानी, तर माया धीरानी एकच शब्द विचारला तर ते कैलास आवताडे म्हणे मी त्यांना लॉजवर घेऊन जायले. मग ते म्हणे तसं नको म्हणू, त्या पुरीचा नवरा मारीन म्हणे. यांनी नाही ऐकताना माझ्या धीराला गोड बोलून घेतलं, गाडीतून उतरून टाम्या टाकल्या. आणि आम्ही घरी एकलीच होते. मग मला आले आणि ते गावातले लोक सांगायला लागले. मग आम्ही त्याला बोललो, मग तर माझ्या धीराला दवाखान्यात नेलं. हे लगेच घरी येऊन आम्हालाच हाणमार करायला लागला, वडताड करायला लागला. आम्ही दोघी जावा होतो घरी.
पोलीस आले होते तिथे?
हा, तिथं पोलीस आले होते त्या टायमाला. त्यांना फार 4-5ला 5 वाजता येऊन आणि त्यांना घेऊन गेले. पोलीस म्हणले का मग मी म्हणे त्यांची कंप्लेंट हे करेल, मी त्यांना घेऊन चाललो आणि त्यांना तिकडं म्हणे नगरला नेऊन सोडलं. आमची कंप्लेंट घेतली सुद्धा नाही त्यांनी.
तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते काल?
हा, आम्ही पोलीस स्टेशनला गेलतो.
पोलीस काय म्हटले तुम्हाला?
ते म्हणे आम्ही त्यांना नगरला नेऊन सोडलं आणि आम्ही पाहिलं तर तो माणूस आमच्याच गावात फिरत होता.
म्हणजे त्याला अटक झालेली नाही अजून?
नाही, अजून कायच काही नाही केलं.
तुमची काय मागणी आहे आता?
आमचं म्हणणं आहे का त्याला सोडावाच नाही.
गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी तुमची आणि तुम्हाला न्याय मिळावा.
हा, गुन्हा दाखल व्हावा हे आमचं म्हणणं आहे. हा, हेच आमचं मागणं आहे, दुसरं काही नाही माग.
तुमच्या जो ॲडमिट आहे मनुष्य, त्याचं नाव काय?
हा, रवी मोरे.
रवींद्र मोरे.
हा, आम्ही नाईक समाज.
तुम्ही कुठल्या समाजाचे? आदिवासी भिल्ल.
हा, आदिवासीचे आम्ही.
आणि जर तुम्हाला गुन्हा दाखल झाला ना, तुम्ही काय करणार?
आम्ही टाकणार आहे आंदोलन, टाकणार ते उपोषण टाकणार आहे.
उपोषण. उपोषणाचं तुम्ही निवेदन दिलं आहे.
हा, दिलंय आम्ही.
जर आज संध्याकाळी पण गुन्हा दाखल झाला ना, तुम्ही उपोषण करणार मुलाबाळासह तुमच्या, असं तुम्ही निवेदन दिलं आहे.
आम्ही उपोषण करणार. हा हा, सगळे लहान मोठे बसणार आहे आम्ही.
ठीक आहे.